नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. भात कापणीच्या आजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज दुसरा दिवस आहे. काल पण आम्ही एक मळी कापली, तुम्ही पाहिलात. आता मी चाललो आहे मळीत भात कापायला. नेहमीप्रमाणे मी लेट आहे, <laughs> म्हणजे गाडीवरती असल्यामुळे मला उशीर होतो. तर मी आता चाललो आहे, बाकी सगळे गेलेत पुढे. आई आज आरोहीला सुट्टी आहे, तर रविवार आहे, तर ती पण घरी आहे, मग ती पण पुढे गेली. पप्पा गाय आहे ना, तर गायला बांधून वगैरे येतात बोलले. आणि हे लोक आलेत पुढे. अंशू पण आधीच आलाय पाठीमागे माझ्या, इकडे खेळतोय. जाऊया. आणि आज ती मळी आहे जी काल तुम्ही पाहिलात की डुकराने खाल्लेली होती, ती मळी, त्या मळीची आज पूर्ण कापून वाट लावायची, म्हणजे <laughs> कापून टाकायचे. वेळ भरपूर लागणार आहे, कारण ती पूर्ण मळी खराब झालेली आहे. बहुतेक या लोकांनी कापली आहे. इकडे तुम्हाला मी दाखवतो, याच ठिकाणी पूर्ण पडलेली होती ती, तर तिथं कापून झाली. इकडे थोडीशी पडलेली अजून आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला डुकरांचे पाय बघायला भेटतील. तुम्हाला मी दाखवतो पाय, मोठमोठे आहेत, तर ते बघूया. हे बघा, मी आज तुम्हाला एकदम जवळून दाखवतो की किती पडले भात. हे बघा, या ठिकाणी बघा पूर्ण आडवं झालंय, त्यात लोळले ते डुक्कर. आणि इकडे बघा पूर्ण कुजलंय ते. भाताची एकदम वाटच लागली आहे. हे बघा, पूर्ण म्हणजे पूर्ण ओलं आहे एकदम, पडून ते पडल्यामुळे खाली. आणि हे बघा केवढं रुजलंय बघा भात, गोट्यावरती एवढं रुजलंय, असं बरंच रुजलेलं इथं बघायला मिळतील. हे बघा इकडे किती हे भात पडले खाली बघा. खूप सारं नुकसान झालंय या डुकरांमुळे, खूप म्हणजे खूपच त्यांनी वाट लावून टाकली आहे, पूर्ण मळून टाकले बघा. मी तुम्हाला इथे बघायला मिळेल अक्षरशः किती रुजले भात. हे बघा, हे बघा इथे इथे रुजलंय. या ठिकाणी पण केवढे मोठे मोठे कोंब आले बघा, भरपूर असं इथे कोंब आलेले आपल्याला बघा. इकडे इकडे पण बघा, जेवढं भात खाली आहे ना त्या सगळ्या भाताला कोंब आलेले आहे इथे. हे बघा, हे खाल्लेलं त्यांनी आहे ना, म्हणजे रवंत करून टाकलेलं भात आहे बघा, हे खाल्लेलं आहे त्यांनी रवंत करून टाकलेलं. तर मग हे असं एवढं कापावं लागतं वरती असं, आणि ते कापायला खूप त्रास होतो. इकडे दाखवतो तुम्हाला मी आई कसं कापते ते. इकडे अंशू पण आहे. आज टोपी काढून आला, ऊन लागत होतं ना काल तुला, आज ट्रक आणलायस, ओके.
हा, पण माझ्याकडे एक ट्रक आहे. हम्म.
हे बघा इकडे आई कापते, म्हणजे सगळं गुंतलंय उलटं सुलटं पडून.
ते सावकाश सावकाश कापायला लागते. त्याच्यावरती तर काहीच नाही अजिबात, पण जेमतेम त्याचं गवत तरी मिळेल या उद्देशाने आम्ही कापतोय. आणि मळ्या साफ करावं तर लागतात नंतर, मग त्यासाठी ते चालले. हे बघा, हे इकडून असं असं आले ते डुक्कर असे चालत चालत जसे आलेत ना तशी वाट केली बघा पूर्ण. या मळीची तर पूर्ण वाट लावली आहे. तर आम्ही कापतोय भात. हे बघा, या ठिकाणी पण कसं बघा केलंय, मध्येच अगदी तेवढा भाग पाडलाय असं आहे. मित्रांनो, ऊन खूप आहे, डोक्यावरती सूर्य आहे आणि एकदम मोकळं आकाश आहे बघा, पूर्ण मोकळं आहे. जोराचं ऊन लागतंय, खूप जोराचं. इकडे सूर्य आहे बघा, पूर्ण जोराचं ऊन लागतंय. सगळे दमलेत, खूप घामाघूम झालेत. इकडे आई बसली आहे आणि इकडे आरोही. अंशसाठी बघा काय केलंय, अंशला मस्तपैकी एकदम छत्री लावून सावली करून दिली आहे. त्याची खेळणी आणि त्याचं खाऊ. काय काय खाऊ मध्ये रे?
अरे हे मंकी मंकी आहे.
हा दाखव मला मंकी.
हे बघ.
हा मंकी आहे, हे जेली आहे ना ते?
हो. हा, ते मंकी जेली आहे.
अजून कोणते आहे?
बनाना.
हे बनाना आहे, मी खाऊ शकतो काय एक बनाना?
हा. हा, खा.
ओके, ही तुझी कॅप आहे
हा, ते केप आहे. ह्याला झिरो झिरो आणि हे टू आहे.
आणि झिरो टू नंबरची कॅप आहे.
हा, हे चिप्स आहेत.
हे काय आहे? चिप्स ते कोणाचे आहेत?
हा, माझे आहेत हं, असं.
आणि इकडे पाणी.
हा.
तुला बसायला पण खूप मस्त केलंय.
हम्म.
कसं वाटतंय इथे बघ, कसं वाटतंय?
मस्त.
असं दोन की असं असं? Okay bye.
Bye.
तर इकडे अशी अंशूला सावली करून दिली छत्रीची, तो खूप मस्त बसलाय. आता एवढा आहे ते भात आम्ही कापतो, तर बाकीचे कापतायत, मी काय अजून सुरुवात नाही केली कापायला. इकडे पप्पा सुकत घालतात जे कापलेलं भात आहे ते. आणि बघा हे एवढं भात आहे ना, हे पडलेली खेचरं गोळा केलेली आहेत, एवढी सारी आहेत. मित्रांनो, जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं आम्ही कापायचा प्रयत्न करतोय. तर चला मी कापतो भात. मित्रांनो, अजून एवढा भाग कापायचा बाकी आहे, जो डुकराने उलटा सुलटा करून टाकलाय, वाटच लावून टाकली या भाताची. इकडे आरोही सुकत घालते. आता मी इकडचं थोडंसं कापलं होतं ना, ते तिथे सुकत घालते.
आई मात्र अगदी बरोबर कापते हा, ते पडलेलं आहे ते आम्हाला एवढं जमत नाही. ते बरोबर सारखं करून बरोबर तसा मुद्दा आहे तो पकडून कापते फटाफट. अनुभव आहे तो, अनुभव, एक्सपिरियन्स. हा नक्कोच वाटतंय. ऊन खूप लागतंय मित्रांनो. भाताचं जे सीझन आहे ना ते अगदी उन्हाच्या दिवसात नसतं, म्हणजे ऑक्टोंबर जी हीट असते ना त्यावेळेलाच. मित्रांनो बराच त्रास होतोय, ऊन खूप लागतंय तर. कापतोय, बसतोय. आरोही पूर्ण जमली आहे, सावलीत अंशुच्यावर येऊन बसली. जमलीस? कसं वाटतंय मग उन्हातून भात कापताना कसं वाटतंय? हां छान वाटतंय. <laughs> घाम निघतोय. काय अंशू, तू सावलीत टोपी घालून का बसलेस?
हं?
हा हा टोपी घालून का बसलेस तू?
मला गरम झाले.
गरम झाले डोक्यात?
हं.
ओके, तू मोबाईलवरती आहेस मला माहिती आहेस, मोबाईलवरती व्हिडिओ बघतेस ना?
हं.
हां, मग तू भात कधी कापणार?
हं.
तू कधी भात कापणार?
आणि अजून मला भात नाही कापायला येत.
अरे शिकणार ना तू पण.
मी मोठा झाला तर.
ओके, मोठा झाला तर. ओके, अंशू बोलते मोठा झाल्यावर भात कापणार. हे बघा सावली झालोय, घामाघूम झालो एकदम. खूप गरम होतंय, दम पण खूप लागते. दहा दहा पंधरा मिनटं दहा दहा मिनिटांनी पाणी प्यायला लागतं, एवढं नकोसं गरम होतंय. अजून पावापेक्षा जास्त मळी आहे. थोडं बसतोय, थोडं कापतोय, असं करून आवरतोय. ठीक आहे, कापूया. मित्रांनो भात कापता कापता मी खाली आलो तुम्हाला दाखवायला काहीतरी. बघा मी आता ते कापून आणले ना भात, ते तुम्हाला इथे बघायला भेटेल. बघा सगळं रुजलंय. एक मिनिट तुम्हाला दाखवतो जवळून खाली ठेवून. हे बघा, हे बघा किती रुजलंय बघा. लोंबी तशीच आहे भाताची, बघा लोंबी सगळी तशीच आहे. आणि पूर्ण जेवढे गोटे आहेत तेवढे सगळे तुम्हाला इथे रुजलेले बघायला मिळतील. हे बघा खूप आहेत सगळी सगळे. अशी परिस्थिती झालेली आहे त्या मळीची. ते तर तुम्हाला दाखवायचं होतं मला.
गेले दीड तास ती मळी आम्ही कापतोय, पण अजून काय झाली नाही. बघा पाळाची किती व्हाईट कलरची. तर मित्रांनो, तुम्ही पण जर भात कापत असाल या सीझनला, पाणी पित राहा, सावलीत थोडा वेळ बसा, जास्त त्रास करून घेऊ नका, कारण चक्कर येऊ शकते, असं ऊन लागते. चला आम्ही एवढी आहे तेवढी कापतो मळी आणि नंतर मग जातो घरी. पण आज आम्ही अंघोळीला जाणार आहेत नदीवरती. खूप गरम झालं आहे ना, साईडला जो ओढा आहे नदी आमची, तिकडे जाणार आहेत. तर तिकडचा पण आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर हे भात पूर्ण करूया आणि जाऊया नदीवरती.